नमस्कार, मी सौ निवेदिता भाऊसाहेब नाईक, प्रभाग क्रमांक 7मधून Mahayuti ची उमेदवार, भाजपच्या कमळ या चिन्हावरती मी निवडणूक लढवत आहे. तसेच महिलांसाठी प्रभाग क्रमांक फक्त माझ्याच प्रभागात नाही तर इतर सर्व पूर्ण गडहिंग्लजमध्ये समस्या, आरोग्याच्या समस्या असतील, स्वच्छतागृहांच्या समस्या असतील, घरोघरी स्वच्छ पाणी, अशा काही मूलभूत ज्या सोयीसुविधा आहेत त्या पूर्णपणे म्हणजे व्यवस्थित नाहीच आहेत गडहिंग्लजमध्ये. त्याच पूर्ण करण्यासाठी आणि समाजाची अजून आपल्या परीने जेवढी सेवा होईल तेवढी करण्यासाठी Mahayuti ने ही उमेदवारी मला दिली, त्याबद्दल मी Mahayuti चे खरंच खूप आभार आहे. आमच्याकडे कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही आहे. माझे वडील मुंबई पोलीस दलात कार्यरत आहेत, माझे मिस्टरसुद्धा प्रशासकीय सेवेत कार्यरत आहेत. कोणताही राजकीय वारसा मागे पुढे नाही आहे आम्हाला. तरीसुद्धा पक्षाने इतकी मोठी जबाबदारी दिली, इतका मोठा विश्वास ठेवला आमच्यावरती, त्याबद्दल मी पक्षाची खरंच आभारी आहे. जनतेने विश्वास ठेवून एक पाऊल आपल्या विकासासाठीच पुढे येऊन, एक पाऊल पुढे येऊन मतं मला भरघोस मतांनी किंवा माझे सहकारी असतील त्यांनासुद्धा भरघोस मतांनी विजयी करावं आणि आपल्या विकासावरती शिक्कामोर्तब करावं, असं मी नागरिकांना आवाहन करू इच्छिते आपल्यामार्फत. राजकीय क्षेत्रामध्ये येण्याचं कारण हेच की लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या पूर्णपणे सभागृहामध्ये मांडल्या जात नाहीत. कितीही समस्या अक्षरशः नागरिक त्रस्त आहेत या समस्या, ज्या मूलभूत समस्या आहेत त्या सगळ्या समस्यांपासून. त्यामुळे तळागाळातून कोणीतरी यावं पुढे आणि कोणीतरी एक पाऊल पुढे येणं गरजेचं आहे म्हणून आणि समाजासाठी काहीतरी करण्याची इच्छा, प्रबळ इच्छा मनामध्ये ठेवल्यामुळे पक्षाने ही जबाबदारी आमच्यावर दिलेली आहे. कामं झाली पण अशी जशी म्हणावी त्या पद्धतीची कामं झालेली नाही आहेत. रस्ते असतील, गटारींचे हे, त्याच्यामुळे आरोग्याच्या समस्या, अनेक अनेक समस्या उद्भवतात. लहान मुलं आजारी पडतात, वयोवृद्ध माणसांना त्याचा त्रास होतो, भरपूर आहेत. पण कसं आहे, आपला माणूस जर सभागृहात असेल तर निश्चित आपल्या समस्या सुटतीलच, हा नागरिकांना विश्वास आहे आणि म्हणूनच Mahayuti चं यश हे निश्चित आहे यावेळी.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.